नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर मस्त रक्षाबंधन वगैरे झालं आणि आम्ही निघून आलो काल, म्हणजे सगळे संगतीच आलो. कोमलचा बड्डे कुठं करायचा कुठं करायचा प्लॅन चालू होता भरपूर, म्हणजे की काय करायचं. मी म्हटलं पाणी पाऊस आहे, बघा तुम्हाला काय करायचं आहे तुमच्या पद्धतीवर, माझं काय म्हणणं नाही. कधी कोणी बोलायचं लोणावळ्याला, कोणी बोलायचं कुठे काय, पण
आता चाललो एका ठिकाणी. पण
आता आम्ही जातोय थोडंसं बघू त्यांनी कुठं लोकेशन, पण आम्ही सगळेच जण मिळून भोईसरला आलो. तर भोईसरला आलो आणि आता ते बघतात, प्लॅन करताय. मग रात्री आम्हाला 2 वाजले, तिकडनं जेवलं वगैरे कोमलच्या घरी 2 दिवस तिने सगळं व्यवस्थित केलं आमचं. प्रिया, प्रीतम आम्ही सगळे तिकडेच होतो. आणि बाळांना, दोन्ही बाळांना एवढी मज्जा आली, दोघं सगळे खेळायला तिथं लय खेळले माझा किट्टू दादा पण.
लय खेळले ते. <laughs> हा
आणि आता चाललोय आम्ही बड्डेसाठी. आता कोमलला पहिला केक घेते. म्हणजे रात्री आम्ही 1 वाजता तिकडनं 2ला आलो कोमलच्या घरून जेवून वगैरे. मग 2ला आलो तर आम्ही त्यांना तिकडे सोडलं बबलीच्या घरी. आणि मग कोमल बोलली की तुम्ही मम्मी पप्पा इकडे थांबा ना, वहिनी दादा सगळे भाऊ. तर मी सांगितलं नाही, घरी जातो आम्ही, साफसफाई करतो ना घराची, कामवाली सकाळीच येते ना.
हा,
तर आम्ही म्हटलं सकाळी तिच्याकडून सगळं साफ.
त्यामुळे यावं लागलं, नाही तर थांबलो असतो इथे.
हा तसं काही नाही, कामवाली येऊन साफसफाई करून जाते, पण तरी पण मग आली कामवाली 7ला 8लाच, तिने सगळं साफसफाई केली.
मला तर इथंच यावं लागलं असतं, तरी तू तिकडे थांबले असते तर मला इथंच यावं लागलं असतं.
आ हा, कारण की तिला मग कामवाली आली आपल्याला कसं रूम साफसफाई सगळं.
कारण दरवाजा उघडायला मीच होतो ना.
मग ते आली कामवाली, सगळं साफसफाई वगैरे केली. आणि मग नंतर आम्ही उठलो, मी आंघोळ केली, ब्रश केला आणि चहा वगैरे नाश्ता केला. मी शिरा थोडासा किट्टूसाठी बनवला. मायरा उठली, आंघोळ वगैरे सगळं झालं तिचं पण, त्यांचं पण. मी म्हटलं बाई पटापट तयारी कर. आणि सगळ्यात मेन म्हणजे माझा ड्रेस कसा दिसतोय सांगा, का दुसरा घालू तुम्ही पण ते पण सांगा.
आता सगळे दाखव ना बदलून मग.
अय्या बदलू बबली तर मला कोमल आणि बबली बोलल्यात घे घाल मग तू.
आणि मग आता
हा अय्या लिपस्टिक लागली का काय लागलं पण माहिती कसं.
मग संग घे ना तिकडं,
हा संगती नाही, मी घालून दाखवते.
संग घे तिकडं.
संगती मला नाही वेळ भेटला तर मग हा
आता त्याच्यात दाखवावंच लागेल ना.
दाखवा लागेल, म्हणजे वेळ नाही भेटला मग तिकडे घालायला तर.
वेळ भेटतो ना, कावर नाही वेळ भेटत.
आय्या
तिथं काय कामाला लावलं काय तुला?
मला नाही बघा, मला दोन दोन पोरं नातू सांभाळायची, मला कसं आहे बघा इथे काहीतरी लागलं बा लिपस्टिक काहीतरी बाळ आहे ना माझ्या.
<laughs>
तर तुम्हाला मी हा घालून दाखवू. बबली कोमल तर बोलल्यात मग मी हाच घालतो, पण मला आता बघेल मी काय आहे. तर मी तर हा वेअर केलाय. मायरा पण बोलते मी हा पण छान वाटतोय तुम्हाला. आणि कोमलला सगळ्यात जास्त हा आवडला मला.
हा पण चांगला वाटतो.
मला बोलली मम्मी तो हा वेअर कर. तर तुम्ही पण मला कमेंट करून कुठला घालू मी, म्हणजे केक कट करताना माझं तर काय नाही, तर मी तुम्हाला हा वेअर करून दाखवते. थांबा 2 मिनटं. हा बघा हा ड्रेस हे केलाय मी, वेअर केलाय, कसा वाटतोय? कसा वाटतोय मायरा?
एकदम भारी वाटतंय, कारण मी चॉईस करून दिला
भारी वाटतोय. हा विशाल मी आणि हे मायरा गेलेलं पाहिलं ना, तिनं यांना घेऊन.
लय भारी वाटतंय. आणि व्हाईट ड्रेस मम्मीला लय भारी दिसतो.
आणि माझ्याकडे लयच वाईट ड्रेस होता.
एवढी लय हा ना, आणि मला लयच हौस आहे व्हाईटची माहितीये का जास्त.
व्हाईट जास्तच आहे आणि व्हाईट कलर कोणाला पण सूट करतो माहिती का? पण तुमची तयार झाली पण मी सगळंच राहिलं अजून.
घे लवकर लवकर आवर.
किट्टूचं आणि माझं सगळंच राहिलं.
हा नाही, किटूला ड्रेस घालाय.
चला मी नंतर येते.
हा चल ये किटू दादा ये. तर खरंच तुम्ही सांगा मला कसं दिसतंय. मी लांब गेली होती का खूप जाड वाटते का?
जाड वाटते.
जाड वाटते लयच.
लय नाही, मिडियम.
मग मिडियम लय जाड वाटते ना, मिडियम मिडियम लय बारीक असते माहिती मिडियम.
<laughs> मीडियम आहे, मीडियम.
तरी पण एक्सेलचा मला येतोय, असं काय नाही. पोट आता पोट तर थोडंसं असणारच, पोटाचं काय जाऊ द्या. पोट काय बघा, हे बघा जास्त एक्सरसाइज केले का ते डाएट केलं तर आजारी पडतं माणूस. मग काय मी काय जास्त आजारी पडले तर मग हे होऊन जाईल, नको बा, जे आहे ते असू द्या, जाऊ द्या, थोडी होईल बारीक, असं नाही. असं बोलल्यावर पोरी माझ्या रागावतील, <laughs> मला म्हणतील की तू असं बोलून बोलून होई जाडे अजून जास्त असं करतील. त्याच्यामुळं त्यांना बोलावं लागत नाही. मी बारीक होते, टेन्शन घेऊ नका, होते बारीक
बारीक कायला असंच बरं आहे ना.
असंच बरे वा, म्हणजे तुम्ही बारीक राहा आणि मला असंच बरं येणार.
मग मग मी आहेच बारीक पाहिलं.
हा मग तुम्ही आहेत, मग मला पण वाटतं ना बारीक व्हावा, मस्त जीन्स टॉप घालावा, चांगले ड्रेस घालावा, असं वाटतं ना, समजलं का? चला आता मी हा ड्रेस वेअर करून दाखवते. केक कट करताना मी कुठला घाला करत नाही बरं, ते जाऊ दे आता, तुम्ही ब्लॉक होईल तुम्ही कसं काय सांगू शकणार. पण मला ह्या सर्व ड्रेसमध्ये कुठला तुम्हाला आवडला तुम्ही हे करा, सांगा मला. माझ्याकडे वाईट होता अजून एक असाच आहे, सेम असाच हे ड्रेस, पण काय झालंय त्याचं सिवलेस आहे आणि आतून बाही पण नव्हती. मी पाहिला तर मला वाटलं बाही असेल आतमध्ये लावायला, पण ते नव्हते. मग ते शिवलेस आता कसं झाले, मला नाही आवडत आता जास्त शिवलेस, त्याच्यामुळं. आणि मग माझे एक्सेल तर पोरींना येत पण नाही, तर मायराला पण नाहीत, खूप फिट करावं लागतं. मग मी एकदाच घातला फक्त लोणावळ्याला, खूप छान आहे. मी तुम्हाला नेक्स्ट टाइम घालून दाखवतो. पण मी घेतलंही जॉकेट त्याच्यावरती घालायला. असेच माझ्याकडे सिवलेस खूप ड्रेस आहेत आणि मला आता वेअर करायला नाही आवडत, का की मला ते हात जरा मोठे मोठे दिसतात, मग मला नाही आवडत. त्याच्यामुळे मी आता त्याच्यावरती जॉकेट घेतले त्या दिवशी जाऊन आणि घालत जाईल आता जॉकेट. कारण की पोरी मला बोलतात घालायचं, तू घेतलीस तुला स्वतःला एवढे याने आणि कसं काय घालत नाहीस, हां घालायचे तू. चला तर आता मी हा ड्रेस घालतो. चला सगळे केस माझे हे झाले, किट्टू दादा सगळे केस माझे खराब झाले ड्रेस वेअर करता करता. तर बघा हा, तर आता मी संगती घेते, बघू पोरी काय बोलतात.
पण पोरीला असं वाटतं ना तू
जे
बोलायला होतं मी तो तुम्हाला बोलायला होतं
व्हाईटच,
मी तुला
ना.
तो व्हाईटच ड्रेस चांगला दिसतो तुला.
कधीची तुला आवाज देते दादा, तुला कुठला ड्रेस घालायचा, कधी निघायचे दादा, तू ह्यो तर घरात घालायचा दादा.
हे
पण मी तुला कधीची बोलते आईला चांगला दिसतोय का हा ड्रेस, उभं राहून सांगा ना, इथं उभं राहून. हा थांबा मी दरवाजा लावते, थांबा दरवाजा लावते, हा टीव्हीचा आवाज येतो राजा.
चांगलं दिसत.
हा आता बोल.
मी हॉटेल सोफ्याच्या दोरीचं भरून ठेवलं.
काय केलं होतं शोना? चोरगिरी.
लगेच मी व्हायचे आणि दोरचं बंद करून ठेवलंय.
दादाने दरवाजा बंद करून ठेवले दोन्ही पण चोरगिरी, कारण की काल मामाचा मोबाईल चोरी गेला ना ट्रेनमधून.
हा, आवाज येत असेल तिकडून.
कसं चोराने काढला मामाचा, प्रीतम मामाचा गपचीप असं हातातला मोबाईल घेतला प्रीतमच्या. गाडीमध्ये बसले.
तो सापडला ना?
प्रीतम पटकन फोन केला, आम्ही लगेच बॉबीने पाठवलं दगड्याला आणि तिकडचा मोबाईल घेऊन यायला लागला बोरिवलीवरून. चोरा घेऊन गेलेला मस्त.
चोर मस्त हातातून सटकला होता.
दोन पप्पा ते
मग गेम खेळून खेळत होता.
आया गेम खेळत होता मस्त. बाप रे बाप.
त्या ट्रेनमध्ये बसून.
हा ना, टिश्यू पेपर कुठे गेला रे दादा? इकडे थांबा राजा. आले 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 दादा, दादा थांब थांब, शिंबडू आला दादाला माझ्या. टिश्यू पेपर नाही, थांब थांब राजा, थांब. चल मी हात धुवायला येते आता. मग माझ्या बा हा चला, जा जा जा, मम्मी कोण नाक साफ करून या मम्मी कोण.
नाही, पण ते पाणी पण वेगवेगळं असतं ना.
हा जा, टिश्यू पेपर मम्मीच्या रूम मध्ये जा. मम्मीला बोल, मम्मी माझं ना हे कर. हा तर नाही, दरवाजा बंद नाही, खोला.
दोरचं बंद आहे.
थांबा थांबा, मम्मीच्या रूम मध्ये टिश्यू पेपर आहे. हा जा. तर खरंच कुठला चांगला दिसला होता सगळ्यात पहिला का हा?
तो व्हाईट ड्रेस चांगला दिसतो तुला.
होय, कोमल बी तेच बोलली, बबली पण तेच बोलली.
हा.
नाही, कोमलला तर हा आवडलाय जास्त. तुम्हाला काय कमेंट करून सांगा तुम्हाला कुठला आवडलाय. कोमलला माझ्या हा आवडलाय जास्त. बोलली मी हा छान आहे.
आहे सगळे चांगले, पण कलरमध्ये असं होतं ना, तो जरा मस्त दिसतो व्हाईट.
अच्छा, वाईट ना, वाईटची मला जास्त सवय ना, त्याच्यामुळे वाईट चांगला असं. चला त्यांचं आवरलंय, मला ओरडतील इथेच बसली हे करत. आता मी जाते, सगळ्यात पहिले केक घेते कोमलसाठी मस्त. रात्री आमचं केकच घेणं नाही झाला. बॉबी घेणार होते 12 वाजताच, पण थोडंसं पप्पा, प्रीतम आणि रोहित ट्रेन आले, मग आम्ही एकच गाडी घेऊन गेलतो आणि मग आम्ही सगळेच.
रात्री किती टाइम झाला होता? पण ट्रेनने बरं वाटलं आम्हाला पण.
तुम्ही काय 20 मिनिटात 40 मिनिटात पोहोचलात, आम्ही आलो, आम्हाला 2 तास म्हटलं, 2 तास तरी आम्ही व्यवस्थित आलो.
हा, तुम्हाला टाइम लागला थोडा.
तर चला आता केकच्या खरंच सांगा कसा दिसतोय बघा. तर दाखवला नाही, चांगला आहे ना?
नाही, आहे फुल आहे, चांगला आहे. चांगलं आहे. हा.
चला तयारी राहिली आणि तिला तो ड्रेस हा जास्त आवडला त्या दिवशी.
हा, माझ्या भावाने घेतलं मला बर्थडे गिफ्ट नाही काय रे, रक्षाबंधनला.
हा पहिले रक्षाबंधन तो भावाने घेतलाय. भाऊ दाखव ना.
काय नाही दाखवायचा भाऊ, मी होते सोबत.
बरं मग वहिनीने घेतलाय.
म्हणजे तो ड्रेस होता ना, तर मी तो चेंज केला कारण की तो मला कम्फर्टेबल नव्हता वाटत,
हा
हा हा, भारी वाटतोय,
त्याच्यामुळे मग मी हा घेऊन आले.
लय भारी वाटतंय खरंच.
म्हणून मी आज घातला रक्षाबंधनचं गिफ्ट. आणि कोमलला पण घेतलाय, ती आता नंतर घालेल, तुम्हाला दाखवेल.
हा तिने तोच घालणार आहे बड्डेला.
भारी वाटतोय ड्रेस.
आपण हाच घालणार आहे.
माझ्या बर्थडेला ती हाच घालणार आहे.
बरं चालेल,
हा, ती नंतर घालणार आहे.
पण हे सांगा, मम्मीचा ड्रेस कसा आहे?
छान आहे माझं, छान आहे, छान वाटतं.
मस्त आहे ते, तू तिकडनंच घेतलं ना त्या दिवशी?
हा
कोमलकडे पण आहेत असे कॉड सेट.
आहेत ना. हा मग काय काहीतरी वेगळं काय काय तेच तेच तेच.
हा, पप्पा बोलवत.
चल चल, बाळाला उडी घालते ना राधाला, त्यानंतर
बोललो मला.
हा, घाल नंतर तिथे उतर.
घालू केक कट कर. हा केक कट करताना.
आम्ही लोक आता निघालो, सगळे लोक पाठी पण बसल्यात.
हा पुढे पण बसले.
बहिणीच्या बर्थडेला.
आणि इथं बघ मी मामा देतो मला उभं करायला.
उभं राहायला लय मजा येते त्याला. हा, आणि सगळेजण हे झाले काय, दोन गाड्यात ना आमच्या,
उभं राहायला मजा येते.
दोन गाड्या आहेत, तर त्या गाडीमध्ये वेगळे आणि ह्या गाडीमध्ये वेगळे,
सगळे वेगळे. आम्ही आमच्या इकडे आलो.
अर्धे त्या गाडीत
हा,
अर्धे या गाडी.
अर्धे ह्या गाडीत असं म्हणायचं.
अर्धे ह्या गाडी वेगळे नाही जाणार एका ठिकाणी.
वेगळे काय वेगळे?
तर टेम्पो मध्ये बाबा ठेवतो होता.
तू समोरून घे ना सेल्फी मध्ये.
मला वाटलं तीन तीन
आम्ही लोक ऑन the way आता.
याच घे काय बघ.
काय? मला टेम्पोच्या साईडला मला वाटलं तीन तीन त्या जणांमध्ये जायचंय.
हा थांब ना, विचारू थांब.
किट्टू आपण कुठं?
आता आम्ही आलोय केक घ्यायला कोमलताईच्या बर्थडे साठी. चला
चला आता कुठला घ्यायचा रे? माझ्याकडे का दोघे आलो आणि सासू ना केक घ्यायला. बघू आता कुठला घ्यायचं ते.
केक शॉप मध्ये.
विशाल गाडी चालू तेच घे.
तुम्ही सांगा एकदा,
नाही ते तूच बघ ना आता, काय नाही तू पसंत कर.
मी पसंत करू?
कर ना, आपण जे खातो तेच घे. बाबा केकच खातात सगळे, ते मोठा.
हाच घेत असतो आम्ही दरवेळेस.
हा ते खाल्ल्या जातोय ना बाकीचे, मग काय त्याच्यातलाच घेऊया.
हा वाला.
हा, थोडं लांब जायचंय अजून.
एक तासाच्या नंतर कट करायचं आहे.
हा
तळू नाही तसं.
हा वितळू नाही.
हा हा हा
डार्क चॉकलेट घेऊन जा.
हा तोच पाहिजे मग.
डार्क वाला. कोमल दीदीला कोणता आवडतो?
डार्क चॉकलेट हा तोच आवडतोय.
आवडतोय ना?
ओन मध्ये हे करून देणार, ओन मध्ये देणार ना गरम करून.
हम्म? नाही, ते गरम नाही. तुम्ही बाहेर एक तास नंतर तुम्ही कट करणार ना, ते ऑटोमॅटिक मेल्ट होत जाईल.
कोणता वाला?
कुठला बोलले, कुठला बोलले?
डार्क चॉकलेट एक हा हार्ट ठेवलाय तो, एक हा ग्रीन गार्निशिंग केलाय तो, आणि एक लास्ट वाला आहे.
हा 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 दिसतंय बघ ना, अगं छान वाटतंय, लय भारी वाटतंय.
हा वाला का? अगं कसं वाटतंय? पण आपली बर्थडे गर्ल तिकडे आहे.
चला गाडीत.
भारी वाटते ना?
हा भारी वाटतंय. घे घे तिला.
चला.
हा कसे बसलेत आई, एवढं लाईनी नाही. बाप रे बाप, कबूतर बघा कसे बसलेत. मायरा कबूतर बघ कसे बसलेत. किटूला दाखव. बघा माझी कोकली, बघा माझी कोकली कशी सगळे आतमध्ये जेवतात आणि आम्ही बाहेर बसलो कोकडी आणि मी, कारण की मी खात नाही चायनीज वगैरे बाहेरचं. काय दादा जास्त खाल्लं थोडं माझ्या आईनं, पण जास्त नाही खात माझी आई. काय कोकली? मग कोकलीन मी आम्ही बाहेर आलो. कोको दादा, आई, किट्टू दादा मस्त बाहेर बसलो. किट्टू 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 दादा तू बोलून दाखव. किट्टू किट्टू बोला. कितू कितू.
आता ना आम्ही बॉबीची कोमलची गाडी पुढे आहे आणि आमची गाडी पाठी आहे. तर आहे ना आम्ही रस्ता चुकलो, तर आम्ही त्यांना फोन केला की आपण ज्या रिसॉर्टला चाललोय त्या रिसॉर्टचं नाव काय? तर बॉबी काय बोलतो, बादल पाणी. तर आम्ही बोललो काय नारळ पाणी? तो बोलतो नारळ पाणी नाही, बादल पाणी.
रोहित पकडणार आहे, रोहित पकडणार, हसतो काय पकडणार.
आणि एवढा जोक झाला, एवढा हसून हसून आमच्या पोटात दुखायला.
मी इकडनं बोलते काय, मम्मी बोलतात की काय नारळ पाणी, नारळ पाणी.
अरे नारळ पाणी नाही, तो बोलतो नारळ पाणी नाही, बादल पाणी. काय बादल पाणी ना, परत विसरलो. विशाल, बादल पाणी आहे, बादल.
जाऊ दे आपण.
काम कर, मागे उभी राह, म्हणजे उलटी उभी राह आणि इकडे फिरून टाक.
मामा आणि ते मामा चलका पण सेम घातलेलं की तुझा तू.
केक खाणार आहे चमच्याने? केक खाणार आहे चमच्याने?
हा, एकदम परफेक्ट केलं दगडाचा.
बस झालं.
हा.
तुम्ही दोघांनी भरवा.
नाही का?
स्ट्रॉबेरी भरवा.
तो दोघी हातात धर.
कॅमेरा मागचे आमचे कलाकार ताईला विश करताय.
छान आहे ग.
तू पण भर.
ए ताई, ए ताई, त्यांचा केक राहिलाय ग. Happy birthday. दगड्या,
हा परत.
आवडला मला.
हे उचल ना, हा चल ना.
मी काय बोलतो, हे उचलू आणि हे साईडला ठेवू.
परत एकदा.
चाकू.
हे काय माझ्याकडे माझाच बर्थडे.
कापा काप.
आता सगळे केकच खराब करतो साला.
चांगला होता ड्रेस मम्मी.
झाली पाडली की तुम्ही.
हा चांगला वाटा ना. जाऊ दे, एकदम फोटो, एकदम फोटोसाठी.
अरे काय करतो?
तुम्हाला आता हा चांगला वाटतो. तुम्ही भाऊबीजला तो घालला पाहिजे.
हे बाय, कोणी लावलं काय माहिती.
मग आंध्रावर थोडे पोट चांगले. चला.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Komal.
मस्त पैकी मांजरीनं पूर्ण केक खाऊन घेतला आज. जाऊ द्या, एवढे केक कोणी खायला पण नव्हतं इथे. मांजर बिचारी मस्त वर चढून केक खाती बघा. हे बघा किती भारी. घे खाऊन बाई, जाऊ दे आता. तोंड घातलं तिनं. इकडे सगळे हे करतात आणि तिकडे मांजरीनं. कोणीच घेत नाही का रे? घेऊ का मी आडवी का उभी घेऊ? आ पहिली प्रॅक्टिस अंधार होऊन जाईन प्रॅक्टिस मध्ये. आम्हाला लगेच करत विचार. अरे खेळ दे रे मम्मीला. तुम्ही दोघा दोघांना हे घातलंय काय सेम, आणि तुमच्या पोराचं थोडंसं ब्लॅक आहे. जाऊ दे, मामासारखं घातलंय त्याने.
ते बोलला की मामा घातलं.
हा, मामासारखं घातलंय, दोन मामासारखं. चल जाऊ दे.
आम्ही कसं वाटतं?
लय भारी वाटायला शेम शेम म्हणून. हा एकदम भारी. चला आता मी हा.
लय भारी खेळा आमचं घेतला नाही कोणी.
हा मी घेते ना. पप्पाला घ्यायला होते. चल पप्पाला घ्यायला. बघ कसं कसं पळवतोय पाहिलं का? ला असा पळवतोय तो. असा पळवतोय तो. पूलमध्ये थांब थांब दादा, कपडे दुसरे दादा, कपडे दुसरे, दुसरे कपडे. थांबा, त्याला कपडे दुसरे घ्या.
ढल गया दिन हो गई शाम, जाने दो जाना. काय माहिती. आया बॉबीने मारली असं. <laughs> बॉबीने मारली उडी लय जोरात. हा मी करायला जाऊ दे. जावा जावा जा पोरग तुमचं पा उड्या मारण. चला मस्त पैकी
दोन होणार आहे आता.
थांब जाय बाई.
दोन ते डायरेक्ट.
नाही डुबत जाय. नाही नाही डुबत जाय. जाय लवकर व्यवस्थित. हळू ना गेरे तिला डुबू नको. हा 20 रुपये पप्पाचेच आहेत. चल आली मी लगेच जातो. आया आणि तिथं ठेवूया.
सगळेजण पहिले पाहू दे, मग मी येते लास्ट.
मोबाईल आपला चांगला ठेवा बाई.
हो इथे ठेवते मी, जा.
का तिथून जाऊ का मी?
हे त्यांच्या 20 रुपये होते बॉबी, पप्पांच्या 20 रुपये पडले.
साधा ड्रेस आहे बाबा माझा.
पप्पांचे नाही ते खोटं नाही.
हा
उतरा मम्मी, चप्पल काढा.
आई उतरते. का हो? हा आई बापरे एवढे लेकरं उतरले तर माझं
बापरे मम्मी उतरा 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 लवकर.
नाही नाही आठवणच नाही राहिली.
बाप याले भारी दुसऱ्याला.
आहे स्विमिंगचे भरपूर ड्रेस आहेत पण काय करणार, आठवण नाही राहिली.
मम्मी पाणी किती घे?
हा हा आठवण नाही काय नाही काय नाही.
पाणी काय नाही जास्त.
आई. तर आता आम्ही आलो मस्त, खूप एन्जॉय केला, लय एन्जॉय झाला स्विमिंग पूल मध्ये वगैरे पूर्ण मस्त हे केलं.
लय एन्जॉय झाला आमचा वाला. हा.
आम्हाला आता येत नाही स्विमिंग, पप्पाला येते, पप्पाने भरपूर पप्पा हा पप्पाने भरपूर कोमलला येतं, पप्पाला येतं, बॉबीला, विशाल आणि हा मायराला नाही, मला नाही आणि
स्विमिंग केली, मला पोहता येतं. हा. जे
मला येत नाही,
तुला
आपल्या बबलीला नाही.
प्रिया ताईला येत नाही.
तर ते टाकलं होतं तरी तुला पोहता नाही आलं.
हा तू गावाला होती, तुला शिकायला पाहिजे होतंस.
नाही बाई, मला बाळ नाही झाले वेळेस पण नाही, मला लय भीती वाटते पाण्याची.
हा ना मला गावाला बरं थोडं थोडं ते शिकली होती पण एवढं नाही येत मला.
शिकीन मी आता.
पहिले लहानपणी जायची पण नाही.
मला भीती वाटते पाण्यामध्ये.
हा ना मला पण भीती वाटते, जाऊ दे आता काय शिक तर.
मला नाही भीती वाटत आता. ते स्विमिंग करायला लागलो ना तेव्हापासून.
हा ना अरे तुम्ही सगळे
हा
नाही नाही, आता हे.
पहिल्यांदा येते सगळ्यांना, मुलांना तर सगळ्याच
हा.
नाही तर आमच्या इकडं सगळं जण विहिरीत कुद्या मारते डायरेक्ट.
माणसांना येते असं काय. हा सगळ्या पोरी
हा, ये विहीर तुला खोल राहतो.
मग तळ्यामध्ये,
सगळ्या पोरी शिकायला जातात.
हा.
जाऊ दे आता तुला शिकवून विशाल, लय लवकर शिकवून
याच्यामध्ये, त्याच्यामध्ये. हा पाण्यात बुडून काल पूर्ण पाण्यात बुडवलंय मला.
नाही लय लवकर शिकवतोय तू मला. गाडी इतकी शिकवली लवकर त्याने, लय भारी आहे. तुला स्विमिंग बी भारी शिकवतो.
मला म्हणलं तो शिकवतो शिकवतो, पण मला लय भीती वाटते, मला नाही आवडत.
हा तर लय भारी झाला आणि मी लय दोनदा तीनदा कपडे बदलले, तर मला काही कमेंट करू नका.
पण काल सगळा लय भारी एन्जॉय झाला आहे. नाही पण मग हिला म्हणलं नुसतं ओझं घ्यायचं का संग?
हा.
पप्पा बोलले की बदल कपडे, रील काढ चांगले.
टिकली
तिला म्हणलं रील काढ म्हणलं चांगली.
टिकली पडा लागली मॅम तुमची टिकली.
दोन तीन ड्रेस घेतले होते ना, मग मी घालत नव्हती. मी म्हटलं मला कमेंट येतील की काय पुरी सारखे कपडे बदल.
हा.
तर पप्पा म्हणले बाई 2-3 ड्रेस घेतलेस ना, घेतलेले होते म्हणजे रील काढाय, पण अंधार झाला मग काय नाही.
नाही, मग आता घेतलं. हा ना, संध्याकाळ झाली ना.
मी म्हटलं जाऊ द्या मरू द्या, पण पप्पाचं चाललं होतं जायचं लवकर चेंज करून ये. आणि मग मी 3 हा आहे काढ रील, कुठं झालाय टाइमच नाही भेटला जास्त काढायला,
फटाफट चेंज करून ये म्हणलं, काढ ती रील.
खाऊ घाला त्याला, खाल्लं नाही.
काय नाही.
वेळच नाही भेटला. जा की
हा ना.
जा किटली.
पप्पा संग जेवण कर, जा पप्पा संग जेवण कर जा.
पहिलेच मला
हा जा जेवण कर.
लय नाटके करायला लागलं ते माहिती आहे?
हा आणि मस्त बबली कोमल ते तिकडे गेले बबलीकडे, ते सध्या इकडे येतच नाही ते जास्त ते ते हा हा त्याच्यामुळे ते तिकडे गेले आणि आम्ही आमचे इकडे आलो, जेवून खाऊन आलो.
इकडे कसं आहे, ते आता घर लहान पडतं ना आणि त्यांचं घर मोठं आहे.
असं नाही माझ्या बबली कोमलने
हा.
आपण जेवलो व्यवस्थित सगळं.
हा व्यवस्थित जेवलो आम्ही सगळेजण.
मग
भारी जेवण मागवलं बाबी दादा.
लय भारी जेवण मागवलेलं, बासुंदी पुरी परत बाकी ज्याला जे खायचे ते सगळं.
जेवण एक नंबर होतं. ज्याला काय जे खायचं ते मागवलं होतं.
हा दुपारी पण रात्री पण इतकी मजा.
मस्त बाजरीच्या भाकरी येते.
पण कोमल म्हणे तिकडे करते म्हणे हे बड्डे, पण म्हणलं आपल्यामुळं त्यांनी मम्मी पप्पामुळं ते इकडे ठेवलेलं आहे.
हा आम्ही बोललो जास्त लांब आम्ही येणार नाहीत आता, तर ती इकडंच आली.
हा, आता नको, पाण्या पावसाचे दिवस आहे बाई.
हा लोणावळ्याला करणार होते, बॉबीचं किती चाललं म्हणजे हे झालं होतं, फिक्स झालं होतं लोणावळ्याचं, पण पप्पा बोलले की एवढ्या लांब नको बाई गाडी चालवायचं.
हा. एवढं लांब नको म्हणलं बाई, पाण्या पावसाचे दिवस आहे.
हा
तर त्यामुळं म्हणलं मग इकडंच कर. तर
हा मग ती
हा
मग ती बरं, ती काही एवढी आठवडे नाही, ती मम्मी पप्पाचं ऐकतीच आहे का नाही.
बोलली <laughs> ए पोरं कुठं आठवून असतात का येडेत का काय, मग आपले पोरं ते कसं करणार,
नाही नाही नाही, ते काय
हा, मम्मी पप्पाच नाही ऐकणार, कोणाचं ऐकणार.
आई बापाचं कोणाचं ऐकणार असं थोडं, सगळ्यांचंच ऐकतंय माझं लेकरू.
आणि सगळ्याचे म्हणजे हे चालू होतं.
माझ्या पोरी दोघी पण सगळ्यांचं ऐकतात, असं काय नाही.
हा हा.
पहिल्यापासून त्या मला कुठं पण काय करायचं तर माझं मेकअप करून देणार, मला तयारी करून देणार, हा विचार करणार, असं होतं माझ्या पोरीचं.
पण ते विचार घेतात आपले. विचार मम्मी पप्पाचे.
विचारावंच लागतं एकमेकाला, कारण सगळे सोबत राहतो ना आपण.
हा पहिलं विचारायचं. आणि मी पण कधी पण माझं काय घालायचं, कोमल हे चांगलं दिसतंय का, बबली हे चांगलं दिसतंय का, तावेर करते मी, तसं करत नाही.
हा
सगळ्यांचं हे घेते मी की हे चांगलं दिसतंय का, जर कोणी बोललं ना मला हे चांगलं नाही दिसत, मी काढून टाकते. कारण की हे बघा पाहणाऱ्याची नजर चांगली असते, असं नाही
हा
हा.
आपल्याला काही पण वाटेल, आपल्याला दिसत नाही जास्त, पण पाहणार चांगलेच बोलतात, वाईट कोणी काही बोलत नसतं.
नाही, वाईट नाही बोलत.
हा तर आमचा खूप चांगला एन्जॉय झाला सगळंच, आणि चांगलेच कमेंट पण करा आणि चांगले जाऊ द्या कधी.
पण कमेंट एक मला जरा
हा ते पाया पडायच्या याच्यावरून विशालच्या ब्लॉगला आली की मम्मीने सगळ्या ऐकून पाया, असं काय नाही.
हा.
हे बघा पाया पडण्यात आशीर्वाद घेणं लय चांगलं असतंय.
लय चांगलं असतं.
माझ्या पोरीला पण ती शिकून आहे. माझी बबली ना जेव्हा नाशिकला गेली ना, सगळ्यांच्या सांगावं नाही लागत परत माझ्या बबलीला, सगळ्यांच्या येतानी पण पाया पडते आणि जातानी पण.
सगळ्या मामा मामीच्या सासू सासऱ्याच्या.
माझ्या बबलीला परत एकदाच सांगितलेलं मी लग्न झाले ना तेव्हाच की बाई तू इकडचा आदर करते पण तिकडचा पण तेवढाच आदर कर.
हा.
टिकली पडली मामी तुमची.
तर ना ते ना ते आपले
नाही
<laughs> पप्पान ठेवायलाच डायरेक्ट लगे हातालाच एक
नाशिकवाले ना पप्पाच्या हाताला होती
नाही, आता मला
पडी तर एक.
दादी मोठी जाते आता.
पाहिलं का? हा.
तर माझी बबली ना मला परत सांगायला लागलं, मी हे सांगते. माझी कोमल बी तशीच, दिराला जपती, सासूला जपती, सासऱ्याला, सगळ्यांना जपती.
हा, सासू सासरे
बाई तेच करा, आम्हाला त्याच्यातच आनंद आहे.
नातेवाईकाला सर्वांना. मग
आम्हाला असं नाही की तुम्ही एकटे एकटे राहा आणि त्यांना जपू नका. तुम्ही जसं आईवडिलाला जपतात त्यांना पण तेवढं.
तसं पण त्यांना जपा.
आमचं हेच शिकवण आहे आमच्या मुलांना, बाकी काय नाही. कारण की मी माझ्या सासूला तेवढं जपलंय. माझ्या सासूनी सासऱ्यानं मला बाईशिवाय कधी अनिता म्हणून पण नाही हाक मारली.
हा
आता यांचं तोंड आहे, यांनी सांगा.
हा, आनंद म्हणून सुद्धा नाही बोलली ती, बाई म्हणायची.
हा, बाईच, फक्त बाई होत. हा, माझ्या ते आता ते
मी कसं मायरा तुला बाई बाई करतो तसंच.
हा तसं.
आम्हाला तिकडं बाईच बोलते सगळे.
हा, पप्पा पण मायराला बाईच म्हणतात. बाई एक.
आमच्या बबलीला सुद्धा बाईच म्हणतो मी, कोमलला पण बाईच म्हणतो.
हा हा, बाईच बाईच म्हणतात असं आहे. तर आमच्या घरामध्ये असं मन मिळावं आहे आम्हाला ना, तोंड फुगून नाही आवडत, सगळ्यांना एकत्र.
हा
आता यांचं थोडंसं लग्न झालंय तर हे बिचारे थोडेसे रील वगैरे काढतात ना, असं काही नाही.
हा, रील काढतो.
प्रत्येक तुम्ही म्हणता की हे तुमच्या ब्लॉकमध्ये नाही, ते तुमच्या ब्लॉकमध्ये नाही, असं काही नाही हा.
असं काही नाही.
सगळ्यांचे कॅमेरे चालू होते, बघत राहा जा. ज्याचे त्याचे सगळे एन्जॉय करत होते, मग त्यांना डिस्टर्ब कसं करणार आपण की आमच्या ब्लॉकमध्ये या.
जे ते हा जे ते नाही ना, असं नाही करायचं. आणि मी किट्टू आम्ही त्याला बॅट बॉल खेळतो तिकडे.
बाई त्याच्यावर जास्त लक्ष ठेवावं लागतंय, कारण ते
हा, एक ते
हा, मग
स्विमिंग मध्ये जाऊ लागलं तिकडे तो, त्याच्यावर
मग त्या पप्पाला असं
तो काल तिकडे पळाला ना ते याच्यात.
लक्ष ठेवावं लागतंय मला.
हा
मग पप्पा, मी आणि हे
पप्पा प्रत्येक टायमाला त्याचं जेव्हा जेव्हा आम्ही जाते ना स्विमिंग पूलला, मी कधी रील काढायला लागले ना, पप्पाला सांगितलं ना, पप्पा त्याच्या मागच असतात, कधीच त्याला सोडत नाही, स्विमिंग
हा, त्याला
लक्ष ठेवावं लागतं.
पूल मध्ये पण सोडत नाही.
मग कोण येतंय
तो लहान आहे बाई, मग काय करणार?
हा, कारण की तो कसा आहे, पटकन स्विमिंग पूल पाहिला की तो त्याचं
ब्लॉकमध्ये, कोणी कट होतं, असं होतंय ते.
हा मग
कंटिन्यू तिकडे असतो. हे मी मी यांना सांगत असते की हे बघा मी रील काढते, मी दगड्याकडे दिला मोबाईल पकडायला, मी म्हटलं मी रील काढते, विशाल ते काढतात त्यांचं हे करताय, तर तुम्ही काय करा त्याच्यावर कंटिन्यू ध्यान द्या.
<laughs>
हा, मग तोपर्यंत कारण की सगळेच कॅमेरे पुढे होते, सगळ्यांचेच कामं चालू होते, असं काय नाही, प्रत्येकाचे रील चालू होते, एन्जॉय.
नाही त्याला खेळावं लागत
हे पडत होतं, अंधार पडत होता, त्याच्यामुळं वेळ कमी होता, वेळ कमी होता.
अंधार. हा, अंधार पडल्यावर मग ती रील चांगली येत नाही ना, आणि ब्लॉग पण चांगले येत नाही.
हा, मग रील पण नाही येत आणि काही ब्लॉग बी चांगला नाही. तर चला आता आम्ही हा ब्लॉग इथे चेंज करतो. चांगल्या कमेंट करा आणि कोमलला बड्डेचा विश केला असेल सगळे ना, तर सगळ्यांना thank you so much आमच्याकडून, मम्मी पप्पाकडून.
So much.
आम्ही जन्म दिला माझ्या पोरीला.
हा,
माझ्या कोण पण सगळ्याला thank you,
आणि ते सगळ्यात चांगल्या पोरी आमच्या दोन.
हा, आणि तिच्या वहिनीकडून बी.
thank you, कारण सगळ्यांनी मनापासून दिलेल्या शुभेच्छा आहे.
हा मग
हा, सगळ्यांना मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहे, शुभेच्छा आहे.
सगळेजण प्रेम करतात कोमलताईला.
सगळे प्रेम करतात आणि असंच करत राहा, आम्हाला आनंद आहे. तर चला आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू.
इथे सेंड करू, शेअर करा,
लाईक करा, शेअर करा,
कमेंट्स
कमेंट
कमेंट करा,
करा आणि सबस्क्राईब पण
करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब विसरू
करा.
<laughs> बाय.
नका. चला बाय बाय.